नमस्कार मित्रांनो, मी Active Education यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मराठा समाजाला जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासन राजपत्र भाग 4 काल निर्गमित झाले असून हे सामाजिक न्याय विशेष समाज सहाय्य विभाग यांच्या अधिसूचनेनुसार दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी निर्गमित झाले असून या शासन परिपत्रकाप्रमाणे महाराष्ट्रातील अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जमाती व भटक्या जमाती, इतर जमाती, विशेष प्रवर्ग यांना जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या पडताळणीचे अधिनियम 2020 अन्वये असे सांगण्यात आले की प्रदान केलेल्या सर्व बाबीचे समर्थन करणाऱ्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती, जमाती, भटक्या जमाती आणि इतर विशेष प्रवर्ग यांच्या नियम 112 अंतर्गत जे नियोजित केले आहेत त्या मसुद्यानुसार त्या नियमाचा पोट कलम 18च्या 1च्या भागाचा प्रसिद्ध भाग आपण पाहिल्यास स्पष्टपणे मसुदा समितीसारखा महाराष्ट्र शासनाकडून 16 फेब्रुवारी 2024 व त्यानंतर विचारात घेतण्यात आला आहे आणि उपरोक्त दिनांक आणि मसुद्याचा कोणताही व्यक्तीशी जो हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य भाग पहिला मजला यांच्या विस्तृत मंत्रालयातील भागातील यांच्याकडे उपरोक्त दिनांकास प्राप्त होईल अशा प्रकारे महामसुदा तयार करण्यात आला असून मसुद्याचा नियम असा आहे की या नियमास अनुसूचित जाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती विशेष प्रवर्ग समाजाप्रमाणेच मराठाही समाजाला आता आरक्षण देण्याचे शासनाने मान्य केले असून त्याचे राजपत्र निर्गमित आहे. यामध्ये महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र व त्यांची पडताळणी नियम 2012च्या अंतर्गत व्याख्या क्रमांक 2 उप नियम 1 खंड ज मधील खालील उपखंड पहा. यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की सख्या सोयरे यांना जात 1 ज मध्ये असं सांगितलं आहे की सख्खे सोयरे या वर्गातील नातेवाईक अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा त्यापूर्वीच्या पिढीच्या जातीमधील लग्नासंबंधातून निर्माण झालेल्या नातेवाईकांना किंवा त्यांच्या विवाहातून निर्माण झालेल्या नातेसंबंधाचा त्यांचा समावेश करण्यात आला असून मराठा समाजाला आरक्षण देण्याचं मान्य केलं आहे. पाचव्या नियमाप्रमाणे असे स्पष्ट केले आहे की क्रमशः तरतूद जोडण्यात आली असून सर्व प्रकारच्या काका, काका, पुतणे, भाऊ, बहीण आणि आपली पितृसत्ताक पद्धत असल्यामुळे अशा प्रकारचे शपथपत्र घेऊन चौकशी करून नोंद करून सख्या सोयऱ्यांसाठी जातीसाठी प्रमाणपत्र तत्काळ देण्याची कारवाई करावी. कुणबी समाजाची नोंद समाजाच्या रक्तनात्याशी पुरावा असल्याचे आढळून आले असून रक्तसंबंध असल्यामुळे शपथ ही लिहून पत्र घेऊन विमुक्त जातीप्रमाणे मराठा समाजाला व इतर समाजाप्रमाणे आरक्षण देण्याचे शासनाने मान्य केले असून ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्या सर्वांच्या आधारावर त्यांच्या गणागोतातील सख्या सोयऱ्यातील बांधवांचा आधार घेऊन जात प्रमाणपत्र देण्यात यावे. ज्या मराठा समाजाच्या व्यक्तीची नोंद सापडली आहे त्या सख्खे सोयरे म्हणजे मराठा समाजातील नातेगोत्याच्या लग्नाच्या सोयरिकी आणि इतर संबंधातून पितृसत्ताक पद्धतीमध्ये आणि आपल्या गणागोतातील पुरावे गृहीत धरून त्या आधारे प्रमाणपत्र देण्यात यावे. अशा प्रकारे स्पष्टपणे कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याबाबत मराठा समाजाला आरक्षण दिलेले आहे. बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी अतिशय जीवाचे रान करून हा शासन निर्णय निर्गमित करण्यास त्यांचा विजय झालेला आहे आणि कुटुंबाच्या नोंदी घेऊन राज्याअंतर्गत विवाह बंधातून निर्माण झालेल्या सर्व समाजातील मराठा समाजाला आरक्षण मंजूर करण्यात आले असून त्यांना आता भटक्या जाती जमाती इतर मागासवर्गीय प्रमाणे सर्व प्रमाणपत्राच्या चौकशी करून मराठा समाजासाठी ही माहिती देण्यात येणार आहे आणि मग आता मराठा समाजालाही आरक्षण मिळाले आहे. यात मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीला पुरावे सापडल्यानंतर जात प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भातील हे राजपत्र असून हे महाराष्ट्र राज्यपालाच्या नावे प्रमाणित केले असून शासनाचे सचिव सुमंत भांगे यांनी हे मान्य केले आहेत आणि यामुळे आता मराठा समाजाचा विजय झाला असून या राजपत्राप्रमाणे प्रत्येकांना आता जातीचे प्रमाणपत्र देण्याची वाटप प्रक्रिया आजपासूनच सुरू झाली आहे. करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much.